आता उन्हाळा येत आहे. उन्हाळ्यामध्ये उष्णतेमुळे बऱ्याच लोकांना नाकातून रक्त येणे म्हणजेच घोळणा फुटणे हा त्रास होतो. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. आज आपण जाणून घेणार आहोत नाकातून रक्त येणे म्हणजेच घोळणा फुटणे याच्यावरील कारणे, उपाय आणि वैद्यांकडून घेण्यात येणारी चिकित्सा याच्याबद्दल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये एखाद्या विषयाबद्दल आपल्याला माहिती हवी असेल तर ती नक्की सांगा. आता आपण जाणून घेऊयात नाकातून रक्त येण्यामागची कारणे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नाकातील त्वचा ही अत्यंत नाजूक असते. तिथे रक्तपुरवठा हा अधिक प्रमाणामध्ये झालेला असतो. त्यामुळे तिथे हलकीशी इजा झाली, काही कारणामुळे नाकामध्ये जखम झाली असेल किंवा पॉलिप असेल, ब्लड प्रेशर वाढलेलं असेल, त्यामुळे नाकातून रक्त येऊ शकतं. त्याचबरोबर उष्णतेमुळे, उन्हाळ्यामध्ये असणाऱ्या उष्णतेमुळे नाकातील त्वचा ही कोरडी पडून त्यामुळे तिथून रक्तस्राव होऊ शकतो. त्याचबरोबर काही लोकांना इकोस्प्रिनसारखी औषधं सुरू असतात, त्या लोकांमध्येही काही कारणामुळे नाकातून रक्तस्राव हा होऊ शकतो. आता जर हा रक्तस्राव सुरू झाला तर काय करावं? डॉक्टरकडे जाण्याच्या अगोदर आपण पटकन करायचं जी आत्तिक चिकित्सा घरच्या घरी करायची आहे ती आपण पाहूया. सर्वप्रथम पेशंटला खाली झोपवणे. डोक्याकडची बाजू ही खाली असावी. नाकातून येणारं एका नाकफडीतून रक्त येत असेल तर ती नाकाची बाजू बोटाने दाबून धरावी. तोंडावर थंड पाणी शिंपडावं. जर शक्य असेल तर बर्फ हा नाकाच्या जवळपासचा हा जो चेहऱ्याचा भाग आहे तिथे बर्फ लावावा. माथ्यावरही आपण थंड पाणी किंवा बर्फ लावू शकता. तसेच पांढरा कांदा हा उष्णता कमी करणारा आहे. जर पांढरा कांदा तुमच्याकडे असेल तर पांढरा कांदा हाताने फोडून त्याचा वास घ्यायला लावणे आणि माथ्यावरही त्याचा लेप देणे. याबरोबरच ही झाली तत्परतेने किंवा लगेचच्या लगेच करायची चिकित्सा. आता घरच्या घरी करता येणारे उपाय आपण पाहूया. याच्यामध्ये साजूक तूप, गाईचं साजूक तूप हे नाकामध्ये एक एक थेंब दोन्ही बाजूने रोज टाकणे किंवा दुर्वा, गणपतीच्या समोर आपण ज्या दुर्वा ठेवतो त्या दुर्वा सर्वांनाच माहिती असतील, त्या दुर्वा स्वच्छ धुवून घेऊन त्याचा रस काढणे आणि 5-5 थेंब दोन्ही नाकफडीमध्ये रोज सकाळी सोडणे. हा उपाय हा नाकातून रक्त येत असताना करायचा नाही, तर नाकातून रक्त सारखं सारखं येऊ नये म्हणून आपण रोज करायचा आहे.
हे सर्व उपाय केल्यानंतरही जर नाकातून रक्त येत असेल तर मात्र डॉक्टरांकडे जाऊन सल्ला घेण्याची गरज आहे. आता आपण आयुर्वेदानुसार याची कारणं काय आहेत ती पाहून घेऊया. काही लोकांना अतिशय तिखट अन्न खाण्याची सवय असते. काही लोकांना प्रत्येक जेवणामध्ये दही किंवा लोणचं, मिरचीचा ठेचा हे पदार्थ हवेच असतात. अशा पदार्थांचं अतिप्रमाणात सेवन केल्यामुळे शरीरातला पित्तदोष वाढतो आणि शरीरात वाढलेली जी उष्णता आहे ती नाकावाटे रक्तस्राव होऊन बाहेर पडते. त्यामुळे प्रिव्हेन्शन, होणाऱ्या आजाराचं प्रिव्हेन्शन करायचं म्हणजेच अतिशय तिखट, अतिशय उष्ण असा आहार घेऊ नये. तसेच लोणच्याचा वापर हा आहारामध्ये लोणचं कमी करावा, तसेच पापडही कमी प्रमाणात खावेत. त्यामुळे शरीरामध्ये जाणारं जे मिठाचं प्रमाण आहे ते कमी होईल आणि हेतूच नष्ट झाल्यामुळे होणारा त्रास हा कमी होईल. ठीक आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आयुर्वेदामध्ये याच्यासाठी नस्य म्हणजे नाकामधून विशिष्ट औषधीने सिद्ध केलेले तूप नाकामध्ये टाकणे किंवा विरेचन चिकित्सा, रक्तमोक्षण चिकित्सा ही सांगितलेली आहे. यांचा योग्य वापर केला तर हा त्रास आपण नक्कीच टाळू शकतो. धन्यवाद.